अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री Swami Samarth. नमस्कार माझ्या प्रेमळ Swami भक्तांनो, जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर स्वागत आहे. तर Swami भक्तांनो, तर हा संदेश आपण शेवटपर्यंत नक्की ऐका. Swami भक्तांनो, हा संदेशाने आपल्या जीवनात नक्की आनंदमय वातावरण होईल. तर Swami भक्तांनो, तर चला पाहूया आजचा हा Swami संदेश. एखाद्याने साथ सोडली, पाठ फिरवली तर खचून जाऊ नका. स्वामींकडे शांतपणे बसा. खरी साथ तर इथेच आहे, स्वामींच्या चरणात. श्री Swami Samarth. जय जय Swami Samarth. तिळाचा स्वाद, गुळाचा गोडवा, आयुष्यात नात्याचा स्नेह वाढवा. श्री Swami Samarth. जय जय Swami Samarth. Swami, माझ्या नशिबात पुढे काय वाढवून ठेवले मला माहीत नाही, पण डोक्यावर तुमचा हात आणि प्रयत्नांना तुमची साथ कायम असू द्या. श्री Swami Samarth. जीवन म्हटलं की सुख दुःखाचे प्रसंग येणारच, पण या प्रसंगांना तुम्ही कसे सामोरे जाता हीच तुमची खरी परीक्षा आहे. जेव्हा तुम्ही दुःखाचा पेपर नीट सोडवता तेव्हाच तुम्हाला परमेश्वर सुखाच्या वर्गात उत्तीर्ण करत असतो. श्री Swami Samarth. जय जय Swami Samarth. उपयोग करून घेणारे खूप भेटतील, पण उपयोगी पडणारे हाताच्या बोटावर मोजता येतील इतकेच असतील. वेळच माणूस ओळखायला शिकलं की पश्चातापाची वेळ येत नाही. श्री Swami Samarth. जय जय Swami Samarth. अवघ्या जन्माची पुण्याई पावली आस भक्तीची तुझी लागली, तूच अशीशी माझी माय माऊली, अंत लाभो तुझी कृपा सावली. जय जय Swami Samarth. जी व्यक्ती देवाच्या शक्तीवर मनापासून विश्वास ठेवते त्या व्यक्तीचे परमेश्वर कधीच वाईट होऊ देत नाही. श्री Swami Samarth. Swami म्हणतात, वेळ योग्य आली की ते सुद्धा मिळत ज्याची आपण कल्पनासुद्धा केली नसते. फक्त धीर सोडायचा नाही, एकनिष्ठ राहा, सगळी कामे होतील. कारण स्वामींच्या दरबारात सुद्धा निष्ठेला आणि कष्टाला किंमत आहे. खूप विचार करून एक दिवस नशिबाला विचारलं की तू सगळ्यांना एवढं दुःख का देतोस? नशिबाने हे हसून उत्तर दिलं की मी देताना तर सगळ्यांना सुखच देतो, पण तुम्हीच सगळे जण एकमेकांचे सुख पाहून दुःख घेता, त्यात माझा काय दोष? श्री Swami Samarth. जय जय Swami Samarth. अरे एक लक्षात ठेव, भलेही संकट डोंगरा एवढे असेल, फक्त तू डगमगू नकोस, निश्चिंत राहा. तुला तारणारी अदृश्य शक्ती ही आभाळा एवढी विशाल आहे, हेही विसरू नकोस. श्री Swami Samarth. जय जय Swami Samarth. Swami भक्तांनो, तर कसा वाटला आजचा हा Swami संदेश? असेच आपले Swami संदेश पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईबर करा. तर Swami भक्तांनो, तर चला भेटूया अशाच नवीन Swami संदेशासह. धन्यवाद.